23 वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय 10 ते 30% पर्यंत भव्य डिस्काउंट. 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि 10 ते 30% पर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, 9270374174. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी 9150290290 या क्रमांकावर संपर्क साधा. अकोले शहरातील सिद्धेश्वर मंदिराजवळील काळभैरवनाथ मंदिरात जयंती सोहळ्यानिमित्तानं शेकडो पंत्या प्रज्वलित केल्या गेल्या आणि दीपोत्सव साजरा झाला. यावेळी भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. आमदार किरण लहामटे यांनीही काळभैरवनाथांचं दर्शन घेतलं.
महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्हा आणि त्यातील अकोले तालुका, अकोले शहरामध्ये सिद्धेश्वराचं मंदिर आहे आणि इथं कालभैरवाचं एक स्थान आहे. प्रत्येक ह्या कालभैरव जयंतीच्या निमित्तानं इथं मोठा दीपोत्सव होतो आणि पेटकर कुटुंबाची तर सेवा आहे, परंतु सगळे अकोलेकर आणि तालुक्यातून मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांची गर्दी असते. खरं तर हा कालभैरव जयंतीचा उत्सव म्हणजे नेमकं काय, की ह्या जयंती उत्सवाच्या दिनी शिवशंकरानं कालभैरवाचा अवतार घेतला आणि ब्रह्मदेवानं जो काही त्याला अहंकार झाला होता तर तो अहंकार मोडीत काढला. तो दिवस म्हणजे हा कालभैरव जयंतीचा उत्सव किंवा दिवस आहे आणि त्या दिवशी एवढी मोठी गर्दी आहे. तुम्ही जर सगळीकडे पाहिलं तर हा उत्सव एवढ्या मोठ्या प्रमाणात, जे आयोजक आहे ते सांगतात की आम्ही 4 पंत्यांपासून हा उत्सव सुरू केला, आज हजारो पंत्या इथं पेटून हा उत्सव संपन्न होतो आहे. मनापासून मनापासून सर्व आलेल्या भाविकांना कालभैरव जयंती उत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि ज्यांनी आयोजन केले त्यांचे मनापासून धन्यवाद मानतो. कधीतरी एकदा सायंकाळी 7-7:30च्या नंतर ह्या कालभैरव जयंतीच्या निमित्तानं ह्या सिद्धेश्वर मंदिरामध्ये या आणि ह्या उत्सवाचा अनुभव घ्या.
प्रवरा नदीच्या कडेला प्राचीन असं सिद्धेश्वर मंदिर असून इथं काळभैरवनाथांचं स्वतंत्र मंदिर आहे. तर काळभैरवनाथांच्या जयंतीनिमित्तानं दरवर्षी इथं दीपोत्सव साजरा होत असतो. तर गेली काही वर्षांपासून इथं धार्मिक कार्यक्रमांचं देखील आयोजन केलं जातं. यावर्षी पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. जलाभिषेक, महाआरती, कालभैरव अष्टक सामूहिक पठण असे अनेक धार्मिक कार्यक्रम इथं साजरे झाले. Sanket Avari, C news Marathi, Akole.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.